गणपती बाप्पाच्या आगमनाला आता काही थोडेच दिवस राहिलेले आहेत. मग चला तर मंडळी, पटापट असं उकडीचं मोदक बनवूया. पण त्याआधी सांगली, सातारा, कोल्हापूर पटापट तेवढी हजेरी लावा बरं का, कारण ही उकडीच्या मोदकाची रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. कारण आपल्याकडच्या लोकांना उकडीचे मोदक फारसं जमत नाहीत. ह्याची उकड काढून वगैरे तर त्यांना ते फारसं जमत नाही, पण खायला मात्र आवडते बरं का. तर मग पटापट ही रेसिपी बघा. एक एक अशा टिप्स दिल्यात ना की तुमचे उकडीचे मोदक अजिबात फाटणार नाहीत, बिघडणार नाहीत, काही होणार नाही आणि मस्त असं लोण्यासारखं मौसूद तुम्ही उकडीचं मोदक बनवणार आहेत. तर चला मग पटापट जाऊन व्हिडिओ तेवढा बघा. पूर्ण व्हिडिओ बघून आधी समजून घ्या आणि मगच हे बनवायला घ्या बरं का. एक नंबर रेसिपी आहे आणि तुम्ही पहिल्यांदा जरी करत असला तरीसुद्धा तुम्हाला अगदी परफेक्टच जमणार आहे. एक एक टिप्स आणि व्यवस्थित असं सांगितलेलं आहे, तेव्हा तुम्ही या गणपती बाप्पांच्या आगमना दिवशी हे उकडीचे मोदक नक्की बनवा.